रामकृष्ण हरी. आज आपण आळंदी परिसरातील पद्मावती रोड या ठिकाणी आहोत. येथे जर आपण पाहिलं तर या तीन दिवसापासून या आळंदीमध्ये चाललेली लगबग आणि वारी विशेष अनेक असंख्य लाखो भाविक वारकरी या आळंदीमध्ये दाखल झालेले आणि आज माऊलींचं प्रस्थान होत आहे. त्या प्रस्थान सोहळ्याच्या निमित्ताने प्रचंड अशी लगबग इंद्रायणीच्या घाटावरती आपल्याला पाहायला मिळाली. आणि याच निमित्ताने आमच्या या पद्मावती रोडमध्ये जे काही नानाबुवा वडगावकर यांच्या घराजवळ असणारं या ठिकाणी आपण आहोत. तर आत्ता आपल्याबरोबर श्री हरिभक्ती परायण भागवताचार्य श्रीराम महाराज पिंपळेकर हे आहेत. आपण त्यांच्यामध्ये वारी विशेष भागामध्ये जाणून घेणार आहोत. रामकृष्ण हरी महाराज, आता आज माऊलीचं प्रस्थान होत आहे आणि प्रस्थान होत असताना प्रचंड लाखो वारकरी या आळंदी या अलंकापुरीमध्ये अलंकापुरीमध्ये आहेत.
रामकृष्ण
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अनेक संपूर्ण धर्मशाळा असतील, अनेक जिथे जिथे वारकऱ्यांना जागायला ब बसायला जागा मिळेल त्या त्या ठिकाणी वारकऱ्यांनी आश्रय घेतलेला आणि या ठिकाणी आळंदीत थोड्याच वेळात या ठिकाणी माऊलींचं प्रस्थान होत आहे. त्याविषयी आणि आपल्या आपण जे परभणी जिल्ह्यातून या ठिकाणी आलेला आहात त्याविषयी आम्हाला प्र प्रथम आपल्याकडून जाणून घ्यायचे. महाराज, आपलं लहानपण आणि आपलं असणारे संस्थान याविषयी काय सांगाल? सोडा, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा.
रामकृष्ण हरी. ज्ञानेशो भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरहा सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. आज आळंदी या पुण्यपावन भूमीमध्ये एक विशेष अशा प्रकारचा विषय या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्याकडे या ठिकाणी आलेला आहे. कारण वारी विशेष एक विषय म्हणून माझ्याकडे आलेला जो काही या याचा एक योग आहे, त्यामध्ये सर्वप्रथम जे बालपणाविषयीचं जे विचारलेलं आहे तर ते बालपण माझं अगदी कृपांकित बालपण आहे.
अच्छा, वा.
कारण फार मोठ्यांकडे आमच्या घराण्याची एक सेवा होती. कारण वैकुंठवासी विठ्ठल महाराज पिंपळगावकर, कारण माझ्या जन्माच्या प्रसंगी, कारण त्या महात्म्याची आमच्या आईवडिलांना फार मोठी घडलेली सेवा आहे आणि त्यांच्याच कृपाशीर्वादाने बालपण हे खूप अगदी सुसंस्कृत नाही का सांभाळता आलेलं आहे. किंबहुना त्या संस्कारातच नाही का बालपणाचा एक विकास झालेला आहे. कारण बाल्यावस्थेतलं फूल एक विशेष महात्म्यांच्या कृपेनं फुललेलं आहे, असं बालपणाबद्दलचं एक विशेष आहे.
आणखी खूप काही आपल्याला त्याच्याबद्दल सांगण्यासारखं आहे की त्यांच्या जवळ बसून काही ज्ञानेश्वरीचंही त्यावेळी चिंतन घडलेलं आहे. कदाचित त्या ठिकाणी अज्ञान असेल, पण जवळ जाऊन बसावं एवढं तरी त्यांच्या कृपेनं घडलेलं आहे आणि त्यामुळे ते संस्कार अद्ययावत विकसित होत गेलेले. कारण अल्पवयांमध्ये ते संस्कार झाल्यामुळे त्याची वृद्धी हळूहळू त्या ठिकाणी होत राहिलेली. कारण ते वारीमध्ये राहून, कारण संतांच्या नित्य सान्निध्यामध्ये राहून अगदी परमार्थ मोठ्या प्रेमाने, खूप मोठ्या उत्साहाने, अगदी त्या ठिकाणी खूप मोठ्या आनंदाने याचाही जीवनामध्ये फार मोठा झालेला लाभ आहे. असं बालपण सुद्धा फार मोठं कृपेचंच लाभलेलं जीवन आहे.
हे करत असताना आळंदीमध्ये अशा अनेक संस्था आहेत की त्या विद्यार्थी घडवण्याचं काम करतात आणि आपल्या गावाकडला असणारा आपल्याला आधार तिथेही एखादी आपली संस्था असेल आणि याच इथेही आळंदीमध्ये आपण घेतलेलं शिक्षण त्यावेळेचा कालावधी आपल्याला कसा वाटतो आणि काय आठवतं त्या काळात?
हो. हा, तर या शिक्षणाबद्दलचा जो काही विषय आहे, तर माझं जे वारकरी संप्रदायाचं शिक्षण आहे, तर आमच्याकडे त्या संस्थेची ओपनिंग मी केली नंतर, पण यापूर्वी माझ्याकडे जे काही या संस्थांचा वारसा आहे, तर माझं जे शिक्षण आहे तर ते आमचे गुरुनाम गुरुजी वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी ब्रह्मलीन ब्रह्मीभूत वेदांत केसरी रंगनाथ गुरुजी परभणीकर यांचे गुरुबंधू वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी ब्रह्मलीन अगदी पंढरीनाथ शास्त्रीजी महाराज उतरीकर, ज्यांनी या विद्वत्तेसाठी किंवा या अध्ययनासाठी खूप मोठं मला त्यांनी दिलेले एक सान्निध्य आहे. त्यांच्या जवळ राहून मला अनेक प्रकारचा वेद वेदांताचा अभ्यास, शास्त्राध्ययनाचा योग अगदी त्यांच्या कृपेनंच त्या ठिकाणी संपादन करता आलेला आहे. कारण अनेक पाठ, अनेक प्रकारची काही साहित्य, अनेक प्रकारची खंडन मंडन आदी करून ग्रंथांचा जो विषय होता, तर ते आमच्या गुरुजींच्या जवळ बसून तेही मला खूप मोठ्या प्रेमाने त्यांच्या कृपेनं त्या ग्रंथाची सेवा माझ्याकडे घडलेली, कारण ते माझ्या घरी राहत होते. विशेषतः योग असा होता की गुरुजी माझ्याकडे आले, नाहीतर फारसं अवघड असं असतं की विद्याभ्यासाकरता विद्यार्थ्यांना गुरुग्रही राहावं असा परंपरेनं चालत आलेला वारसा आहे. पण माझ्या संबंधाने अपवाद येतो, कारण त्यांनी माझ्याकडे यावं आणि त्यांनी मला त्या ठिकाणी विद्या द्यावी हे माझं फार मोठं भाग्य आहे.
महाराज, हे करत असतानाच आपली संस्था असेल, आपल्या गावातील ती संस्था, त्या संस्थेचं धार्मिक कार्य आणि आत्तापर्यंत जे काही अनेक विद्यार्थी आपण घडवलेले असतील, त्यांच्यावरती संस्कार केलेले असतील आणि हे संस्कार करत असताना त्या वारक त्या विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाचा केलेला प्रसार आणि प्रचार याविषयी आपल्याला काय वाटतं?
हो. हां, तर हे करत असताना जी काही श्री तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्था, कारण त्याची ओपनिंग जवळपास अठ्ठ्याण्णवला केली. श्री तुकोबाराय मंदिर फार मोठं एक एकर जमीन दान दिलेली आहे आणि त्याच्यावरती भव्य असं तुकोबारायांचं मंदिरही उभारलेलं आहे. आणि त्या संस्थांवर राहून अनेक प्रकारची पाठपठणाची कार्यही तुकोबारायांच्या कृपेनं होत गेली. त्याच्यामध्ये आज आधुनिकरणाचाही या पाठ पठणामध्ये फार मोठा फायदा त्याचा आम्हालाही घेता आलेला आहे. ते या माध्यमातून की अनेक मंडळी पहाटे आमच्या पहाटेच्या ज्ञानेश्वरी चिंतनास असतात आणि ते जिथं असतील तिथून त्या चिंतनाचा ते लाभ घेतात. असा हा आमचा नित्याचा उपक्रम आहे.
हा उपक्रम चालू असताना सध्या माऊली प्रस्थान होत आहे, पंढरपूरला चाललेत, अनेक लाखो भाविक त्याबद्दल आहे. त्या वारीमध्ये जे काही वारीची परंपरा, या परंपरेविषयी आम्हाला आपल्याकडून जाणून घ्यायचं.
तर ही वारीची जी परंपरा आहे, भगवान संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांची आळंदी ते पंढरी ही जी वारी आहे, तर ज्ञानोबारायांचं ही एक या रूपानं वारीचं म्हणजे त्यांचा एक संकल्प आहे. माझ्या मनीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. पण सर्वप्रथम ज्ञानोबारायांचा. तर आता प्रश्न असे आहेत की ज्ञानोबारायांबद्दल, तुकोबारायांबद्दल, आधी करून संस्थांबद्दल हे जे काही त्रय प्रश्नी म्हणजे त्रयसूत्री माझ्यासमोर जे आलेली, तर ज्ञानोबारायांबद्दल बोलावं काय हा पहिला प्रश्न पडतो. कारण ज्ञानोबाराय म्हणजे ज्ञानालाच प्रत्यक्ष त्या ठिकाणी आलेले अवयव आहे. कारण कैवल्याचा पुतळा, याचा अर्थ असा होतो, वेदांतामध्ये कैवल्य हे निर्विकार तत्व आहे, पण ते कैवल्य ज्ञानोबारायांच्या रूपाने साकारलेलं आहे.
होता.
म्हणजे प्रत्यक्ष नाही का ज्ञानाला मूर्त जर त्या ठिकाणी पाहायचं असेल तर ते ज्ञानोबारायांच्या रूपाने पाहायचं नाही का.
वा वा
की ज्ञानोबाराय म्हणजे ज्ञानाला दिलेला आकार असा त्याचा अर्थ होतो. आणि त्याचबरोबर तुकोबारायांच्या जीवनमीमांसेचा विचार केला तर तुकोबाराय मूर्तिमंत वैराग्य रूप आहे.
वैराग्य.
कारण वैराग्याची मूर्ती म्हणजे तुकोबाराय, त्यागाचं स्वरूप आहे. म्हणून ज्याने नाही का एवढा मोठा प्रचंड त्याग केलेला आहे की पांडुरंगासाठी भंडाऱ्यावर आहेत, हे तुकोबारायांचं वैराग्य आहे. पण त्यांच्या वैराग्याची छटा अशी अलौकिक आहे की पांडुरंग भंडाऱ्यावर आहे. काय काय हा, कारण संसाराचा त्याग करून तुकोबाराय भंडाऱ्यावर गेले, पण पंढरीचा त्याग करून पांडुरंग भंडाऱ्यावर आले. ही तुकोबारायांची भक्ती आहे, नाही का? हे त्यांचं वैराग्य आहे. आणि म्हणून सर्व भाविकांना या माध्यमातून एकच आव्हान आहे की असे ज्ञानोबाराय तुकोबाराय आता देहू आळंदीहून प्रस्थान झालेले. प्रस्थान शब्दाचा अर्थ प्रस प्रस्त इति नाही का असा अर्थ होतो, म्हणजे जे निघालेले आहेत. तर या वारीमध्ये आपण सर्व भाविकांनी नाही का अगदी याच्यामध्ये येऊन आपणही पांडुरंग रायाच्या चरणापर्यंत या माध्यमातून प्रवास करावा. कारण वारी ही अगदी सुलभ साधन आहे आणि सर्वांना करण्यासारखी आहे. आणि या वारी विशेष कार्यक्रमामध्ये नाही का त्या ठिकाणी दोन शब्दाचं चिंतन वारीच्या रूपाने वारी विशेष मलाही त्या ठिकाणी करता आलेलं आहे. तर तो योगायोग केवळ आणि केवळ आढाव भाऊ यांच्या निमित्तानेच या ठिकाणी घडलेला आहे वास्तविक, नाही का? कारण या मुलाखतीपर्यंत आणि एवढे ज्ञानोबाराय तुकोबाराय आणि वारी हे विचार नाही का आळंदीमध्ये आम्ही अनेक वेळा आलो भाऊ, पण या विचाराला प्रवृत्त फक्त तुम्ही केलं नाही का? आणि योगायोग याचं निमित्त म्हणजे आता विशिष्ट कार्यक्रमाच्या निमित्ताने घडलेले वगैरे वगैरे आहे. तर अशा अर्थाने रामकृष्ण हरी.
तर हे होते श्री हरिभक्तीपरायण भागवताचार्य पिंपळेकर महाराज यांनी वारी विशेष भागामध्ये आपल्या वाणीमधून अनेकांना प्रबोधन केलेलं आहे. संस्थांच्या माध्यमातून होणारं सामाजिक कार्य, देहू आळंदी यांच्या माध्यमातून होणारं कार्य याविषयी आपल्या त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महाराजांनी सुश्राव्य असं आपल्या वाणीमधून प्रबोधन केलेलं आहे. आत्ता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Alandi, Khed, Pune.